नमस्कार मित्रांनो, pandharichi vari आली आहे उद्योगनगरीमध्ये म्हणजेच पिंपरी चिंचवडमध्ये आणि आपण आज ह्याच वारकऱ्यांशी गप्पा मारणार आहोत. सुरू करूयात. तुमचं नाव सांगा ना.
प्रभुदास कैलास कदम,
आणि गाव?
सिल्लोड तालुका, संभाजीनगर जिल्हा.
कितवी वारी?
ही दुस तिसरी वारी आहे.
वा वा. आणि वारी मागची प्रेरणा काय, उद्देश काय वारीचा तुमच्या?
वारी मागचा प्रे- त्याची प्रेरणा अशी, त्याचा उद्देश असा आहे की दरवर्षी या वारीत सहभागी होऊन साधू संतांच्या संगतीत राहून आणि हा जो आनंद आहे हा आनंद कुठंच नाही.
वा. हम्म. बरोबर.
हा जो आनंद आहे हा फक्त वारीत आनंद आहे आणि हा आनंद घेण्याकरता दरवर्षीची वारी अखंड जोपर्यंत या देहामध्ये श्वास आहे तोपर्यंत वारी करण्याची आमची भावना आहे.
हा.
आणि हा असाच आनंद, हा असाच सोहळा दर दरवर्षी आमच्या म्हणजे आम्हाला भाग्य मिळो, भाग्य लाभो अशी आमची इच्छा आहे.
क्या बात है, क्या बात, क्या बात है, क्या बात है. आणि तुमचं शिक्षण वगैरे कसं?
शिक्षण वगैरे बारावी झालेली आहे, फर्स्ट इयरला ऍडमिशन झालेले आहे यावर्षी आणि आम्ही वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिकतो alandi ला.
बर. बर. हा हा.
आणि सगळे विद्यार्थी दरवर्षी देहूच्या वारीमध्ये असतात.
अच्छा अच्छा.
हो.
आणि आता vitthal कडे काय मागणं मागाल?
pandurang कडे फक्त एवढंच मागणं मागाल की हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा.
वा वा वा. vitthal कडे काय मागाल?
काही मागत नाही घरानं, खुशाल समाधान मागितले ना ते भेटन का?
बर. नाही भेटणार.
हा, मग दैवागती न्यारी बुधी काय करीन बिचारी, त्याच्यात हे करून घ्यायचं बस.
नाव काय तुमचं? पहिल्यांदा नाव सांगा.
गोरख रामचंद्र विपट,
आणि हेच गाव तुमचं?
आगोते गाव, इंदापूर.
अगोत्या गाव.
हां,
बर बर बर. आणि कितवी वारी ही?
हे आता बारावे वारी आहे.
वा वा वा. आणि काय मागाल तुम्ही सांगत होते मग?
ते pandurang आला हेच कारण की पाऊस जास्त पडावा आणि शेत शेतकऱ्याचं कर्ज माफ व्हावं.
किती वर्षांपासून वारी करता तुम्ही?
पंचवीस.
आणि vitthal आकडे काय गाराणं मागाल आता?
vitthal आकडे काही कारण नाही, फक्त आपण समाधानी, जग सुखी असलं पाहिजे बस.
mauli, नाव काय आपलं?
हा, माझं ईश्वर रामा शिंदे.
आणि कुठलं गाव?
हा, गाव बिजवडी.
आणि कितवी वारी आहे ही तुमची?
ही आता सातवी वारी आमची.
वारी मागं प्रेरणा काय तुमची?
वारी मागं भगवंताचं दर्शन घेऊन वर्षभर आनंदात जातो.
बर बर बर. आणि vitthal आकडे काय मागाल सर?
काय नाही, परमेश्वरा अखंड वाडी तुझी घडू दे, हीच आम्ही परमेश्वराकडे गाराणं मागतो.
वा वा वा. mauli, नाव काय आपलं?
यशवंत चकोर.
आणि गाव कुठलं?
दानूर.
आणि
गणोबा देवाचे चोपदार.
बर. आणि ही कितवी वारी आपली?
सोळावी.
वा वा. आणि काय प्रेरणा काय या वारी मागची प्रेरणा?
अगदी लय बेस्ट प्रेम आहे वारी संघ. हा.
आणि vitthal आकडे काय मागाल?
काय नाही, काय नाही मागायचं, फक्त सुखी ठेवू.
आणि एकवीस दिवसातल्या तुमच्या प्रवासाबद्दल जरा सांगा ना, काय एकवीस दिवसात मिळतं?
खूप आनंद मिळतो. या आनंदामध्ये स्त्री पुरुष समान वाटतात, काही सुद्धा असं अडचण येत नाही, दुःख सुख येत नाही, काटा सुद्धा मोडत नाही, खूप छान वाटतंय.
नमस्कार सर, काय नाव आपलं?
माझं सुधीर आतवाडकर.
आणि तुमच्या या मोहिमेबद्दल जरा माहिती द्या ना आपल्या दर्शकांना.
आम्ही एस एन बी पीचे आहोत, एस एन बी पी कॉलेजमधून आम्ही कचरा गोळा करायचं काम करतोय dindi सोबत, या संदर्भात.
वा वा, छान छान. आणि तुम्ही कुठला हा पूर्ण रस्त्याचा
हा रस्ता इथून याच्यापर्यंत, एच ए कॉलेजपर्यंत, चिंचवड ते एच ए कॉलनी.
तुमच्या मोहिमेबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन.
Thank you, आभार आहे.
वारीमागची प्रेरणा काय तुमची?
अहो, या वारीसारखं सुख जगात नाही.
बरं बरं. म्हणजे ह्या एकवीस दिवसांचं थोडंसं सांगा ना, तुम्हाला काय काय मिळतं ह्या वर्षभरासाठी?
खूप समाधान, आनंद. वर्षाची बॅटरी फुल होऊन जाते. जशी बॅटरी मोबाईलची चार्जिंग करताना अशी आमची वर्षभराची बॅटरी चार्जिंग होऊन जाते. आणि जो जे समाधान मिळते, भक्ती, आनंद आणि जे अनुभव येतात ते जगात कुठंच नाही येत, वारीमध्येच येतात.
आणि आणि vitthal आकडे काय कारण?
vitthal आला काहीच नाही मागत, सर्वांना सुखात ठेव, आनंदात ठेव, भरभराट ठेव आणि चांगला पाऊस पडू दे आणि या राजकारणाच्या लोकांच्या डोक्यात चांगला प्रकाश पडू दे.
मला इथल्या मॅनेजमेंटमध्ये काय काय त्रास वाटतो, म्हणजे काय काय अ, अडचणी जाणवतात, हे सगळं मॅनेजमेंट करताना कसं काय तुम्हाला हे अनुभव येतात?
तशा अडचणी तर काही जाणवत नाही, पण इथं वारकरी आपले स्व व्यवस्थित जात आहेत आणि त्यांना आम्ही आम्ही सेवा व्यवस्थित पुरवत आहेत आणि त्रास आम्हाला होतो थोडासा, पण त्याचं काय वाटत नाही आम्हाला.
तर सकाळी किती वाजता यायला लागलं तुम्हाला आज?
सकाळी पाच वाजता.
तुम्ही तुमच्या मॅनेजमेंटमुळे हे सगळं शक्य होतंय सर. खरं तर म्हणजे हे सगळं साध्य करणं तुमच्याशिवाय शक्य नाही आहे, हे खरं तुमच्यामुळे शक्य होतं.
हे आमच्यामुळं आणि आमच्या अधिकाऱ्यांमुळं सर्व स- शक्य होतं आहे, त्याबद्दल काही वाद नाही.
धन्यवाद सर एवढ्या छान मॅनेजमेंटबद्दल. हो. तुमची कला.
भिल्लीन मोठी थोर न धुंडाची दरी खोर, रामाला वडले न शबरीचे उष्टे बोर, रामाला वडले न शबरीचे उष्टे बोर. गोड गोड बोरे शबरी चाखून घेई, आंबट बोरे सारे टाकून देई हो, आंबट बोरे सारे टाकून देई. पाहून येणार राजा दशरथाची पोर, रामाला वडले न शबरीचे उष्टे बोर. भिल्लीन मोठी थोर धुंडाची दरे खोर, रामाला वडले न शबरीचे उष्टे बोर. उष्टे बोरे संशयी लक्ष्मणाला, खाल्ले न बोरे मनी दिल गिर झाला हो, खाल्ले न बोरे मनी दिल गिर झाला. ठेवून बोरे हाती फेकली धरणीवर, रामाला वडले शबरीचे उष्टे बोर. भिल्लीन मोठी थोर झुंडाची दरी थोर, रामाला वडले शबरीचे उष्टे बोर. फेकलेली बोरे राम प्रभूनी पाहिली, शबरीची भक्ती तुला नाही रे कळली हो, शबरीची भक्ती तुला नाही रे कळली. लागेल जेव्हा शक्ती द्रोणगिरी उपचार, रामाला वडले शबरीचे उष्टे बोर. भिल्लीन मोठी थोर झुंडाची दरी थोर, रामाला वडले शबरीचे उष्टे बोर. घासले न दात कधी केली नांगोळ, अंतरी निर्मळ कुठे ना गडूळ हो, अंतरी निर्मळ कुठे ना गडूळ. म्हणे वासुदेव शबरी भिल्लाची पोर, रामाला वडले शबरीचे उष्टे बोर. भिल्लीन मोठी थोर झुंडाची दरी थोर, रामाला वडले शबरीचे.
वा वा, धन्यवाद.